सोने चांदी महागले, मग धनत्रयोदशीला फक्त 10 रुपयात ही एक वस्तू खरेदी करा, तुमचे नशीब नक्की बदलेल. ती वस्तू कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, धनत्रयोदशी एक महत्त्वाचा हिंदू सण दिवाळीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. हा सण धनाची देवी लक्ष्मी, कोषाध्यक्ष भगवान कुबेर आणि आयुर्वेदाची देवता धन्वंतरी यांच्याशी संबंधित आहे. धनत्रयोदशी हा समृद्धी, संपत्ती आणि आरोग्याशी संबंधित एक अनोखा सण आहे, जो धनाचा महान सण दिवाळीची सुरुवात करतो. हिंदू धर्मात दिवाळी ही 5 दिवसांच्या सणांची मालिका आहे. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, गोवर्धन पूजा, पाडवा आणि भाऊबीज. धनत्रयोदशीला सोने चांदीसारख्या महागड्या वस्तू घरी आणल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे नाही, तर धनत्रयोदशीला लोक धनदेवतेची देवी लक्ष्मीची पूजा करतात आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. तसेच या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. विशेषतः सोने चांदी, नवीन भांडी, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि गॅजेट्स. तथापि हे सर्व फक्त पैसे असलेल्यांसाठीच योग्य आहे. मग प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे पुरेसे पैसे नाहीत त्यांनी काय करावे? तर मंडळी, तुम्ही या दिवशी महागड्या वस्तू घरी आणू शकत नसाल तर काळजी करू नका. या दिवशी तुम्ही येथे उल्लेख केलेल्या शुभ वस्तू फक्त 10 रुपयांना खरेदी करू शकता आणि त्या धनदेवतेला प्रसन्न करण्यासाठी घरी आणू शकता. मग त्या शुभ वस्तू कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. त्यामधील पहिली वस्तू म्हणजे सुपारी. तर मंडळी, धनत्रयोदशीला देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही फक्त 10 रुपयात घरी आणू शकता. ती पहिली गोष्ट म्हणजे सुपारी. धनत्रयोदशीला घरी 2 सुपारी आणा आणि ती देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांना पूर्ण भक्ती आणि समर्पणाने अर्पण करा. शास्त्रानुसार सुपारीला देवी लक्ष्मी, देवी सरस्वती, देवी पार्वती, देवी मंगला तसेच भगवान शिव आणि कामदेव यांचे निवासस्थान मानले जाते. म्हणूनच सुपारीला पूजेसाठी खूप शुद्ध आणि शुभ मानले जाते. दुसरे म्हणजे धणे. लोकप्रिय परंपरा आणि रीतिरिवाजांनुसार धनत्रयोदशीला धणे खरेदी केले पाहिजे. असे म्हटले जाते की या दिवशी धणे खरेदी करणारे भक्त स्वतः देवी लक्ष्मी घरी आणतात. ही शुभ वस्तू जरी 10 रुपयांना असली तरी एका वाटीपेक्षा जास्त कमाई करू शकते. धनत्रयोदशीला ती वस्तू खरेदी करून धनत्रयोदशी आणि दिवाळी दोन्ही दिवशी लक्ष्मी पूजेमध्ये वापरल्याने देवी लक्ष्मीला प्रसन्न होते आणि सर्व आर्थिक समस्या दूर होऊ शकतात. क्रमांक 3 म्हणजे कच्च्या हळदीच्या गाठी.
ज्योतिषशास्त्रात हळदीला संपत्तीचे प्रतीक मानले जाते आणि ती धन आणि ज्ञानाचा ग्रह असलेल्या बृहस्पतीशी संबंधित आहे. समृद्धी आणि समृद्धी सुनिश्चित करण्यासाठी आणि बृहस्पतीचा प्रभाव कमी करण्यासाठी भारतीय स्वयंपाकघरामध्ये हळदीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. असे मानले जाते की धनत्रयोदशीला काही हळदीच्या गाठी घरी आणल्या पाहिजेत. तसेच या वस्तूंची किंमत देखील 10 रुपये आहे. धनत्रयोदशीला हे सर्व पूजेच्या वेळी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला अर्पण करावे. असे म्हटले जाते की यामुळे सोने खरेदी करण्या इतकेच फायदे मिळतात. तर मंडळी, आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून आपल्या लिसन विथ Poonam या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.